पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज वर्ध्यामध्ये सभा आहे आणि रामदास तडस आणि नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी मोदींचा हा दौरा असेल. लोकसभा निवडणुकीसाठी मोदींचे लागोपाठ दौरे होत आहेत आणि आज वर्ध्यामध्ये पंतप्रधान जाहीर सभा घेत आहेत. रामदास तडस आणि नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी मोदींचा हा दौरा आहे.
तळेगाव श्यामजी पंत येथे जाहीर सभा होणार आहे आणि या सभेबद्दल अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत थेट खासदार रामदास तडस आहे. सर, काय सांगाल, एकोणीस एप्रिल रोजी पंतप्रधान मोदींची तुमच्या प्रचारार्थ जाहीर सभा होणार आहे, काय कसं नियोजन असणार आहे?
एकोणीस तारखेला चार वाजता या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांची जाहीर सभा होणार आहे आणि त्या जाहीर सभेला अमरावती आणि वर्धा या दोन्ही मतदारसंघातून कार्यकर्ते उपस्थित राहणार आहे. फार मोठ्या प्रमाणात ते जाहीर सभा होईल. एक वातावरण चांगलं आहे, त्या वातावरणात पुन्हा आणखीन भर पडेल.
अ, एकूणच तरी किती लोकांची उपस्थिती राहणार आहे या सभेला आणि कशा पद्धतीने नियोजन असणार आहे?
दीड ते दोन लाख अ, अ, जनतेची त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि जवळजवळ चाळीस एकरात त्यामध्ये बसण्याची व्यवस्था केली आहे.
काय वाटतो साहेब, विज-, विजयाचा विश्वास?
शंभर टक्के विश्वास आहे विजयाचा, ही काही चिंता करण्याची गोष्ट नाही आणि शंभर टक्के आपण या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीला तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचा आहे, सर्व जनतेनं ठरवलं आहे.
अ, आपली सुद्धा विजयाची हॅट्रिक आपण मारण्यासाठी सज्ज आहे, विजयाची हॅट्रिक पूर्ण होईल?
तिसऱ्यांदा पुन्हा मी विजय होईल आणि जास्त मतानं विजय होईल. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसचा दोन्ही रेकॉर्ड तोडून मी जास्त मतानं विजय होईल.
अ, एकूणच हे होते खासदार रामदास तडस यांना विजयाचा विश्वास आहे आणि मोदींची सभा होणार असल्याने मोदी काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पंकज गादगे, pudhari news, वर्धा.